मी बबलू खोर्दे आबासाहेब, भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष, पाथर्डी.
आपण नगरपालिका तिकीट इच्छुक होता, पण पक्षाने आपल्याला तिकीट दिले नाही, तरीही आपण नाराज नाही, यामागचं कारण काय?
माझ्यासाठी पद नाही आणि मोनिकाताईच निर्णय महत्त्वाचा आहे. त्या आमच्या मार्गदर्शक आहेत. पक्षाने घेतलेला कोणताही निर्णय मी आनंदाने स्वीकारतो.
पक्षाने दिलेल्या उमेदवाराच्या विजयासाठी आपण कशा प्रकारे काम करणार?
मोनिकाताईचं नेतृत्व आणि पक्षाचा ध्वज उंच राहावा हीच माझी इच्छा. मी पूर्ण ताकदीने, निष्ठेने आणि कार्यकर्त्यासह 100% कामाला लागणार आहे.
शहराध्यक्ष म्हणून आपण कोणती महत्त्वाची विकास कामे केली?
मला शहराध्यक्षपद हा आत्ताच मिळाला आहे आणि मी ते काम पण मोनिकाताई यांच्या मार्गदर्शनाखाली ते पण पूर्ण आनंदाने करणार आहे.
तिकीट न मिळाल्यावरही आपण पक्षाला एवढं सपोर्ट का करता?
कारण मोनिकाताई राजळे आणि पक्ष हेच माझी ताकद आहे. आम्ही व्यक्तीवर नाही तर संघटनेवर आणि विकासावर काम करणारे कार्यकर्ते आहोत.
पक्षातील वरिष्ठ नेत्याबद्दल आपली भावना काय आहे?
आमदार मोनिकाताई आमच्यासाठी प्रेरणा, नेतृत्व आणि ताकद आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष मजबूत झाला आहे आणि पुढेही होणार आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.